Bhoomiputra News, वास्तव बातमी. गतवर्षीच्या कमी पर्जन्यमानामुळे माळशिरस तालुका दुष्काळग्रस्त असल्यानं बळीराजाला अनंत अडचणीचा सामना करावा लागतोय. यामुळे मेटाकुटीला आलेला बळीराजा हतबल झालाय. राज्य शासन लाडकी बहीण यांसारख्या अनेक योजना राबवून समाजातील अनेक घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र अन्नदाता आणि जगाचा पोशिंदा असणाऱ्या बळीराजाला वाऱ्यावर सोडताना दिसत आहे. यामुळे राज्य शासनानं बळीराजाचा गांभीर्यपूर्वक विचार करून राजासह माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा अशा आशयाचं निवेदन माळशिरस तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माळशिरस तालुका अध्यक्ष अजित बोरकर यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी संघटनेचे ज्येष्ठ नेते मगन काळे, भीमराव फुले, शिवाजी चव्हाण, दत्ता भोसले, अप्पा चव्हाण, डॉक्टर सचिन शेंडगे, अजित बोरकर, उमेश भाकरे, गोपाळ घाडगे, अमरसिंह माने देशमुख, दादासाहेब काळे, उद्धव निंबाळकर, जब्बार आत्तार, मुकुंद काळे, दादासाहेब काळे, राजेश खरात, विकास काळे, आप्पा शिंदे, लक्ष्मण राजकर, भानुदास खरात, सचिन बोरकर, सचिन मदने, शहाजी काळे, रसूल सय्यद, अभिजित पाटील, श्रीमंत सावळकर, विजय वाघंबरे यांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांची थकीत ऊसबिले तात्काळ अदा करावीत, शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य तो भाव द्यावा, शेतकऱ्यांना आवश्यक असणारी विविध प्रकारची दर्जेदार खते योग्य त्या प्रमाणात उपलब्ध करून द्यावीत, त्याचबरोबर तहसील कार्यालयातून मिळणारे विविध प्रकारचे दाखले आणि रेशन कार्ड या संदर्भात विलंब न होता योग्य ती उचित कार्यवाही व्हावी आणि या विषयाचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अजित बोरकर काय म्हणाले पाहूयात.
तहसीलदार या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना माळशिरस तालुक्याच्या वतीने संपूर्ण कर्जमुक्ती अभियान आदरणीय आमचे दैवत राजू शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात या राज्य सरकारला या सरकारने अनेक घटकांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी राज्य सरकारने जसं लाडकी बहीण जसे अनेक घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचप्रमाणे या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून या शेतकऱ्याला कर्जमुक्ती करावी या मागणीसाठी आम्ही आज प्रथमतः हलगीच्या गजरात येऊन या सरकारच्या तहसीलदारला जागा करून या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याच्या वतीने आणि स्वाभिमानी शेतकरीच्या संघटनेच्या वतीने निवेदन देऊन तहसीलदार साहेबांना आमच्या भावना तीव्र शब्दात व्यक्त केलेल्या आहेत. जर सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय येत्या 8 दिवसात नाही केला तर संपूर्ण महाराष्ट्रात आदरणीय राजू शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता रोको अशा उग्र प्रकारचं आंदोलन करून या ठिकाणी शेतकऱ्याचा सातबारा कोरा केल्याशिवाय आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही. आज प्रथमतः आम्ही येऊन संवेदनशील मार्गाने हलगी वाजवून शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी माळशिरसचे तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी आमच्या भावना या राज्य सरकारपर्यंत तीव्र स्वरूपात पोहोचवून या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. मी या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना व संपूर्ण माळशिरस तालुक्यातील व संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो की शेतकरी राजानो, की या शेतकरी राजाला शेतकरी सरकारने या मायबापाला न्याय द्यावा, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो.
शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा एकच गट्टी एकच गट्टी
विजय असो! विजय असो! राजू शेट्टी! राजू शेट्टी!
यावेळी माळशिरसचे तहसीलदार सुरेश शेजूळ यांनी सांगितले की स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आलेल्या विविध मागण्यांचं निवेदन आम्ही स्वीकारलं असून हे निवेदन वरिष्ठांकडे पाठवणार आहे. संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.